सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव करण सुवर्णा प्रमोद कोरडे. मी आता चौथी शिकतो. आज मी तुम्हाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गौरव गीत सांगणार आहे. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान, उघडली तू मुलींची शाळा, फुलविली तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, चुला आणि मुलं हेच त्यांच्या आयुष्याचा साल. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा, कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्रीची पहिली स्त्री शिक्षिका, समाजाचा सोचुनी उंचावली पताका. आयुष्य सारे झिजले गरिबांच्या शिक्षणाला, भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. धन्यवाद.